चतुर्थीची तयारी चालू झाली आहे आणि आता आई आणि करंजी करायचे म्हणून करंजीसाठी ना जात्यावरती चणे भरडते, म्हणजे चणे पहिले भाजून घेतले तिने आणि नंतर भरडून घेतले। आणि आता मी तुम्हाला दाखवते तिच्या जात्यावरती कशी भरडतायत आणि तुम्हाला मी पूर्ण हा पण व्हिडिओ दाखवणार आहे की करंजी पण कसे करतात, तुम्हाला दाखवते आता आई आणि कशी भरडते। बरा गाणं बिणं काहीतरी अगं असं म्हणा नको, येतं तुका आठव गाणं. नको आम्ही गाणं नाही, आमचं गाणं म्हणणार आहे जुनी गाणं. फुगडी म्हणतली फुगडी. करंजेची तयारी झाली का हे कमेंटमध्ये मला सांगा. आमच्याकडे करंजेची तयारी चालू झालेली आहे. काही काहींकडे झाले पण असतील करंजे, आमच्याकडे अजून झाले नाही. अजून आमच्याकडे पूर्ण तयारी करणार. अजून साफसफाई झाली आता जस्ट, आणि नंतर देवाची भांडी वगैरे धुवायची. डेकोरेशनला पण तयारी चालू झाली आहे. पहिला म्हटलं करंजेला हे करूया. आत्ता जस्ट चणे बिणे भरडून घेणार. भरडून झाल्यानंतर गिरणला आई लावून घेणार. मग बारीक पिठा निघाला, बारीक पिठा निघाला का त्याच्यात सुकं खोबरं घालून त्याच्यात पिठी साखर घालून मिक्स करणार. तुम्हाला तेही तुम्हाला दाखवणार आहे मी. आता आई आणि हे सगळं करून घेतात. मग आमच्याकडे घरातच घरघंटी आहे, मिक्सर लावतो. पण गहू लावलेले होते, आता गहू बंद केले. बघा डेकोरेशनची तयारी चालू होती आणि राहिली करायची. एवढं झालं डेकोरेशन. सगळं आणून टाकलेलं आहे, फक्त लावायचं बाकी. आपण बघूया नंतर ह्यांचा पूर्ण भरडून होऊ दे आणि नंतर भरडून मग ते मिक्सर ह्याला लावून होऊ दे. नंतर आपण तुम्हाला मी सगळं दाखवते कशी आम्ही आज सगळे मिळून करंजे करतात गावाकडे, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मी सुकं खोबरं आहे ते मग आम्ही भाजून घेते पिठासाठी बघा. आणि मी मस्तपैकी चहा बनवते. अद्रक अमृततुल्य. बघू आईचं झालं का बघूया. आईचं झालं. आई आता पाटा काढून ठेवते बघ.
हा आपटलंस फरशी फक्त फोडू नको. हे का काय म्हटलं की आई ते सुपाऱ्यांचं शिपटा. ही बघा सुपाऱ्यांची शिपटा. भाजी पण आणून ठेवली आहे. हो, फ्री मध्ये टप पण मिळाला. हा निरफणस, निरफणसाचे मी कापा ह्याच्यावर यूट्यूबवरती व इंस्टाग्रामवरती मी ह्याची रेसिपी टाकलेली आहे, बेसनचे कापा कसे बनवायचे. आणि हे मिरच्या आहेत, बटाटे. ही एवढी भाजी कमी होणार आहे आम्हाला, आम्ही आता पुरत्याला, कारण आणून खराब करायची नाही. इथे पण मिरच्या आहेत, हे बघा, फ्लावर, आलं, कच्चे टोमॅटो आणि हा चिबूड आहे. यंदा आम्ही चिबूड लावले नाही, नाहीतर दरवर्षी आम्ही चिबूड असतात आम्ही लावलेले. आणि ते शेंग्या. हे बघा, आईने सगळं हे करून ठेवलंय. आता फक्त आई काय करणार, आसडून घेणार. आसडून मग नंतर आसडून घेतले मग हे. आसडून मग पाकडून का आसडून टाकता एक करून मग ती गिरणला लावणार.
मग तिचा पिठा येणार.
हा, मग त्या पिठा येणार.
मग तो आम्ही
हा, ही माझ्या मामीने पिठाचं काय केलं होतं, आमच्या घरघंटी ती साफ करायला लागते. ती साफ केलं, हा सगळा पसारा झाला. ह्याच्यात मग आम्ही ते हे करून घेतो घरघंटी. दुसरी मामी काय करते, काय करतं, तोरण बनवताय. ही बघा, ही तोरण मामी तुझं तोरण दाखव बनवलेलं. हे बघा, हे तिने स्वतःहून ही तोरणं बनवलेले बघा.
झाला आहे भरडून.
हो, भरडून झाले, आता फक्त आसडूच. हे बघा, असे बरेच तिने तोरण बनवलेले आहेत, दरवाजांचे, रुमाल, हात रुमाल. आणि तिचे आता गोंडे बनवते. हे मी मुंबईमध्ये असताना बनवत होते, छोटे छोटे. कंप्लीट व्हायचं आहे अजून, मग ते करते. तिच्याकडे ना हे असं राऊंडमध्ये प्लॅस्टिकचं हे आहे मशीन कसं, मग ते जॉईन करून त्याच्यात ते ती बनवते कटिंग करून पूर्ण. हो, सगळं तिने सगळं घेऊन आले मणी वगैरे. आणि छोटी आमची झोपली, बाबा पण झोपले. हे बघ, बुलेट घेऊन गायब. हे बघा, हे खाली जाऊन आई नारळ वगैरे काढलेले, कारण आता गणपतीला हे एवढेच काढले, अजून भरपूर लागतात, अजून काढायचे. आणि हे बघा कच्चे केळी. आईने आसरायला घेतलं.
नंतर खोबरं त्याच्यात घालणार. याच्यात पीठ आहे, मगाशी आपण आईने केलेलं ते आणलेलं आणि त्याच्यात गूळ घातलेला आहे. गूळ आणि हे नंतर मिक्सरला लावून बारीक करणार. आणि तीळ आणि काय काय गूळ, तीळ, खोबरं सगळं मिक्स करणार. हे मॅरिनेट व्यवस्थित मिक्स झालं का नंतर आपण ह्याचं पीठ कसलं गे पीठ, ह्याचं काय त्याच्यात काय काय त्या मैदा करंजीचं पीठ तयार करणार. हे बघा मगाशी आपला पिठा मिक्सरला आता लावून घेतला बघा, असा बारीक पिठा. अजून खोबरं मिक्स व्हायचंय. आणि पिठी साखर पण घालायची गूळ घालून. मग ही कशा म्हणा, म्हणजे पिठी साखर मध्ये जराशी वेलची घालून ती घालूची. ए चिमणे, पाऊस पाऊस पण भरपूर पडतोय बघा, कंटिन्यू पाऊस. बघा करंजीचं पीठ मळून ठेवलेलं आहे बघ. मैदाच मग फक्त
ठेवूया आता आपण मग ते गोळे करूया. आता ते कापसांचं हे बनवते दूध कोण कापस लागतो
का दूध घालून का पाण्याचा. हे बघा आमच्याकडे तर चालू झाले करंजी करूचे हा पिठा. आणि आमचे काका, ही माझी मामी आणि बेबडीला पण घेऊन बसले ते.
त्या परत शेगडी जाऊन आणजा काय गो शेगडी आण ती पत्री करा.
होय हा
त्या उठा बाजूला.
ही बघा सगळी करंजे करतायत.
अगं पोल पडले इकडे
स्नेहल इकडे बिझी आहे, तेव्हा मी घेतलाय तिचा मोबाईल.
हा हा दे हे दे. दे दे हांग.
इकडे आई लाटते, इकडे काका भरून देत आहेत आणि
ये गं बाई, सगळं बघ नाका नाक करू. हांडल्यार कोणच ना.
इकडे वहिनी तळायचं काम करते. आणि हे बघा करंजा. बाबू एका डिश मध्ये दे. आणि मधुरा आता बाबांना नेऊन देणार आहे टेस्ट साठी. चल बाबांना नेऊन देऊया.
हे बघा आता मधुरा करंजी करायला लाटायला बसले. मगासपासून तिला सांगितलं व्हिडिओ कर, तर तिला जमला नाही व्हिडिओ करायला, लाजायला लागली. तिला आहे भाजून सगळ्यांसाठी खायला. हे बघा बघा आमचे करंजे बरे झाले का बघा, आकाराने विकाराने भाजले भिजले तर मग खा ना तू, तू खा धर घे जा.